Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत एका पुतळ्याचे मनोगत, ते पण मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. भारतातील सर्व प्रकारच्या व सर्व ठिकाणच्या माझ्या समस्त प्रिय पुतळ्यांनो, तुम्हा सर्वांना माझे त्रिवार प्रणाम. आज तुम्हा लाखो पुतळ्यांना समोर बसलेले पाहून माझा ऊर भरून आला आहे. तुमचा प्रतिनिधी म्हणून उभा राहताना माझी छाती अभिमानाने फुलून आली आहे. बाहू फुरफुरतायत. इतिहासात कधीही न घडलेली घटना आज घडत आहे. भारतातील सर्व पुतळे संघटित झाले आहेत. आपल्यावरील अन्यायाचा नायनाट करायला सिद्ध झाले आहेत. आज तुम्हा सर्वांसमोर जाहीर ग्वाही देतो की माझ्या देहात पाषाणाचा शेवटचा कण असेपर्यंत मी तुमच्यासाठी लढणार. आता आपण गप्प बसायचे नाही. निर्मळ नैसर्गिक पर्यावरणात जगायला मिळणे हा सर्वांचा जन्मसिद्ध हक्क आहे. पण आपल्याला कुत्राही विचारत नाही. आपणा सर्वांच्या अंगावर वर्षानुवर्षे धूळ साचत आली आहे. कावळ्या चिमण्यांनी केलेली घाण तर गेल्या काही वर्षांपासून तशीच आहे. आमच्या आसपास सर्वत्र घाण, कचऱ्याचे डोंगर, वाहती गटारे, उंदीर, घुशी, भटकी कुत्री यांची बजबजपुरी माजली आहे. संध्याकाळी आमच्या पायथ्याशी गर्दुल्ल्यांचा अड्डा बनलेला असतो. पुण्यवान महात्मांचे पुतळे बसवतात, पण भ्रष्टाचाराने बरबटलेल्या अनितिमान हातांनी त्यांचे अनावरण केले जाते. तेव्हा आमच्या काळजाला इंगळ्या डसतात. आपण हलू शकत नाही, बोलू शकत नाही. आपण मुके बहिरे. म्हणून का आमच्या अब्रूचे असे धिंडवडे? खरंच सांगायचं तर माणसाने आरंभलेली ही विटंबना आपलीच नव्हे, ज्याच्या स्मरणार्थ मला माणसांनी उभारले आहे ना, त्या थोर मानवाची ही विटंबना आहे. हा पुतळा उभारला तेव्हा केवढा जंगी सोहळा पार पडला. मोठमोठ्या नेत्यांनी तोंड भरून त्या महापुरुषाची स्तुती गायली. किती हार, किती तुरे. पुतळा घडवणाऱ्या त्या शिल्पकाराने महिनोन महिने कष्ट घेतले. आपले सर्व कला सामर्थ्य त्याने पणाला लावले. त्या महापुरुषाच्या स्मरणार्थ पुतळा उभारण्याची कल्पना निघाली तेव्हापासून ते अनावराचा सोहळा पार पडेपर्यंत किती उत्साह होता प्रत्येकात. पण त्या महापुरुषाला लोक विसरले. त्या महापुरुषाने या समाजासाठी किती खस्ता खाल्ल्या. आपल्या वैयक्तिक कौटुंबिक सुखावर निखारा ठेवून त्याने आपले जीवन सर्वस्वाने समाजाला अर्पण केले. पण माणसे किती कृतघ्न, त्याचे कार्य ती विसरली. अवतीभवती पहा, स्त्रियांवर गोरगरिबांवर अत्याचार चालूच आहेत, किंबहुना वाढले आहेत. जाती धर्मामध्ये विद्वेष पसरला आहे. काही समाजकंटक तर पुतळ्याची मुद्दाम विटंबना करतात आणि समाजासमाजात द्वेषाचा आगडोंब उसळवतात. त्यामुळे मग रक्ताचे सडे पडतात. म्हणजे त्या महापुरुषाच्या शिकवणीविरुद्ध माणसे वागतात, हा त्याचा पराभव आहे. मग कशाला हवेत हे पुतळे? खरं तर त्याने केलेल्या कार्याचा एक सहस्रांश भाग जरी माणसाने आचरणात आणला तरी त्यांचे जीवित सफल झाले असे होईल. समस्त पुतळ्यांनो, आपण आपला निवडणूक जाहीरनामा जाहीर केला पाहिजे, आपल्या प्रमुख मागण्या जाहीर केल्या पाहिजेत. तर मित्रांनो, आजचा हा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.